राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी आहे आमच्या अकोले तालुक्यातील शेणीत या गावाला. या सकाळचं वातावरण आहे आणि आपल्या व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंडचा आवाज तर आपल्याला येतच असेल, पक्ष्यांचा किलबिलाट. आणि रात्री अचानकच मित्रांनो इकडं एकदम असा अवकाळी पाऊस झाला आहे वळवाचा, ते पण वातावरण मी आपल्याला दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, आता हे सकाळचं वातावरण आहे. मी आता सध्या आहे रानामध्ये. आणि मित्रांनो, समोर पहा, अजूनही वातावरण ढगाळच आहे. कदाचित पुन्हासुद्धा पाऊस होऊ शकतो आहे. आणि हळूहळू आता झाडाली पालवी फुटायला सुरुवात झाली. आणि असा पाऊस जर झाला ना तर आणखीनच झाडाली चांगली पालवी फुटल. सकाळचं वातावरण, मस्तपैकी पक्ष्यांची गाणी ऐकू येतात, किलबिलाट. आणि मित्रांनो, या पावसामुळं थोडा फायदाही होतो आहे आणि नुकसान पण भरपूर होते. आता फायदा असा का हवेमध्ये सध्या उष्णता भरपूर वाढली, मग त्याच्यामुळं थोडा हवेमध्ये थंडावा येतो आहे आणि थोडीशी उष्णता कमी होते आणि तोटा जास्त होतो आहे. तो म्हणजे असा का तो कशा पद्धतीनं मित्रांनो, तो पण आता समोर व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवणारच आहे. आता हे पहा, ह्या खळेव तानाच दिसत आहे भाताचा पेंढा. आता त्या खालच्यासुद्धा खळे आहे आणि अजून अशा अनेक खळ्यानो ह्या अजून खळ्यानोच ठेवले, कारण पावसाला थोडा टाईम असल्यामुळं मग अजून खळ्यानोच आहे. आणि पाऊस व्हायच्या आधी थोडासा हा घरात भरून ठेवला जातो आहे जनावरली चारा म्हणून, कारण मित्रांनो पाऊस झाल्या झाल्या लगेच काही चारा होत नाही आणि सध्या तरी रानात चारा नाही. मग बाकीची कामं चालू असल्यामुळं कोणाची घरांची कामं, इतर कामं, त्याच्यामुळं मग अजून हा खळ्यानोच ठेवला आहे. आणि मित्रांनो, असा अचानक पाऊस झाला त्याच्यामुळं हे भिजून काळा पडतो आहे आणि मग जनावरांच्या चाऱ्यांची म्हणजे थोडी अडचण येते मित्रांनो, म्हणजे अशी थोडीशी नुकसान होते ही पहा. आता दुसरा तोटा कसा होतो ना मित्रांनो, तो मी आपल्याला दाखवतो पहा. आता इकडं बरीचशी आंब्यांची झाडं आहेत ती. आता यावर्षी आंबेली आंबं लागलं होतं, बारा आला होता, पण सारखा ढगाळ वातावरण असल्यामुळं मग बराचसा बार जळून गेला आणि थोडंसं आंबं लागलं. पण मग आता हे आंबं येते नुकतंच पिकायला सुरुवात झाली आणि असा अचानक गारपीट, जबरदस्त वारा आणि पाऊस याच्यामुळं काय होतं आहे, कच्चं आंबं खाली गळून पडतात. आता ह्या आंब्याला आंबं लागलं थोडंसं, तिचं बरंचसं आंबं रातच्या ह्या म्हणजे अवकाळी पावसामुळं गळून पडलं पहा खाली. हे पहा, आता याच्यामध्ये बरंचसं आंबं काही पिकेला असतील, काही कच्चं असतील. आता ते कच्चं आंबं पडलं का ते फुटून जातं, त्याचे नुकसान होते. तर आता आपण आंब्याखाली आलो आहे, पाहू आता आपल्याला किती पिकेला आंबं सापडतात ते, याच्यात किती कच्चे आहेत आणि किती पिकेले ते. इथे एक आहे पहा, आता हे जे पिकेला आंबा जे पडतात ना मित्रांनो वाऱ्याना, त्याला आमच्याकडं साका म्हणतात, काही ठिकाणी पाड म्हणतात. हा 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 पिकेले, हा एकदम पिकेला आंबा आहे बा, असा नरम नरम एकदम दाबतोय. आता त्याच्या साईडला तो कच्चा आहे का पिकेले बाबा आपण. आणि हाय ना मित्रांनो, हा कच्चाच आहे. इकडं साका खायची मजा मित्रांनो, हे पाडाचा आंबा खायला लय मजा वाटते. याच्यावरून म्हणजे लहानपण आठवतात. आम्ही लहान असताना आंब्यांखाली जायचो. आता गावठी आंबा पण थोडं राहिलं. आता हे पूर्ण गावठी आंबे आहेत. हा कच्चे आहे आणि या पावसामुळं बरंचसं कच्चं आंबं याच्याखाली पडलं, म्हणजे बरीचशी नुकसान होते आंब्यांची. आता पोरं सोरली आंबं भेटत खायला. आता चला, आता आपण आहे ना हे पिकेला आंबं गोळा करून घेऊ, खातील पोरा घरी. बा इथं काही मी थोडंसं गोळा करून ठेवलं ते बा. हे बा इथं 4-5 गोळा करून ठेवले ते साका पाड मस्तपैकी. हे बा 4-5 तर आपल्याला सापडलं. हे बा अजून काही आपण सापडावं मित्रांनो. पहा बरं आपल्याला किती भेटत होती इथं. बाकीचं कच्चंच आहे ते. आता हा इकडं एक बराच मोठा पडला आहे, पण तो पण कच्चा आहे मित्रांनो. हा पहा बराच मोठा कच्चा आंबे पडला आहे, काही तो फुटून गेला आहे, काही जुनं पडेल आहेत, काही रातच्या पावसानं पडेल आहे ती. आणि इथं 2-3 आंबे आहेत पहा एकखटी, त्या साईडला पण तिकडं पण आंबे आणि इथं पण एक आंबे आहे. चला सकाळ सकाळ आपण इथं म्हणजे आलो आहे रानामध्ये. तर आता कच्चं आंबं काही वर पिकेलच नाही, ते बरंच लय म्हणजे पडून गेलंच खाली, काही थोडंसं लागलं होतं. बा आता इथं आपण पिकेला आंबा थोडंसं गोळा करू. तर आपल्याला 7-8 पिकेला आंबा भेटलं. आपण चालू ह्या टोपीमध्ये घेऊन. आता हातात तर माहिती नाही आणि खिशात घेतलो कपडेला डाग पडतात. आता टोपीला पण डाग पडतील, पण मग टोपी आपण धुवून टाकू. चला आता चालू आहे घेऊन इकडं, पाहू अजून इकडं कसा वातावरण आहे त्या. तर आता समोर ह्या मामाने गाय आणल्यात बांधायला इकडं खाली, घरापासून इकडं थोडीशा खाली. आणि तिला चालाय म्हणजे बांधायचं आणि तिला तणास टाकायचं काम चालाय, म्हणजे वैरण. बरीचशी अशी दावण आहे पा गायांची. 1 2 3 4 5 7 8 आहेत. म्हणजे भिजलाय का मामा? भिजून गेलाय काय? तर मित्रांनो फार रातच्या पावसामुळं ह्या तणासही भिजलाय. मग आता जनावरा खात्यात, आता शेवटी त्यांचा अन्न आहे. जास्त भिजलो त्या खाती नाही ती. किती गाय होतो मामा?
हा ते 7-8 आहे.
7-8 आहेत ना? वापायच्यात ना?
हा.
किती वापायच्यात?
खपल्या तेवढ्या तर तेवढ्या ओपू.
तेवढे वापायच्यात का बरं?
हा. मग आता इथे रान आहे नाही.
सराय रान नाही काय?
सराय रान नाही.
आणि मित्रांनो खरं खरं भानगड अशी आहे का, हे पहा पूर्ण डोंगरदरीचा भाग आहे आणि फुकट मग जनावरांचा हाल होतात. पाऊस लय होतो इकडं. आख्या वापायच्यात म्हणता.
हा.
तर मित्रांनो आता त्या मामांचा म्हणणे अख्ख्या गाई ओपून टाकायच्यात. भरपूर दिवस त्यांनी गाई सांभाळल्यात आणि आता ह्या पहा आता जनावरली मग चराय नसल्यामुळं मग वैरण नाही पुरवत नाही ना फार.
नाही ना.
वैरण नाही मित्रांनो थोडीशी पुरवत नाही, ह्या अशी नुकसानकारक होते. तर तो पेंडा तुमचा एका तिकडे खळे हो.
नाही, तो आहे दुसऱ्याच आहे.
हे एकाच घेऊन एकाच घेतलाय ना?
विकत घेतलाय.
तर मित्रांनो जनावरली एकाच घ्या नाही परवडत नाही आता ह्या असा. तर त्याच्यातल्या काही गावठी गाई आहे ती कोणाला लागत असेल तर नक्कीच कळवा मित्रांनो. आमच्याशी संपर्क साधा. बाकी कालवडी आहेत, बाकी गाई आहे ती एकदम गावठी गाई आहे ती. गाभण आहेत का?
हा, गाभण आहे.
गाभण नाही ओपून टाकायच्यात.
गाभण आहे, ओपून टाकायचं.
तर ह्या चला मित्रांनो कोणाला लागत असले गावठी गाई आहे ती, गाभण आहे ती, तर ते देणारच आहेत. रात्री लय पाऊस झाला का हो?
लय पाऊस.
पार जोरा निघून गेला आहे का?
हा.
तर मित्रांनो पार जोरा निघून गेला. पहा मी दाखवतो आपल्या ह्या ठिकाणी अजून काही पाणी मुरला जमिनीमध्ये, कारण भरपूर उष्णता होती त्याच्यामुळं मग जमिनीला अजून म्हणजे वस भरपूर आहे ना. आणि इकडं केवढी धपका साचल्यात हे पहा. जबरदस्त पाऊस झाला आहे, एकदम असा झुरा वाहून गेला आहे हा एकदम खाली, एकदम असा इकडं मोठा वावरांमध्ये वाहून गेला आहे झुरा. तर ह्या मामाच्या काय येते आणि त्यांनी आणले ते मांडव पार पडला होता ना?
हा, मांडव पार पडून गेलता.
रातच्या अवकाळी पावसामुळे हा मांडव त्यांचा पडला होता. आता कसं तरी त्यांनी सावरलाय थोडासा. तर मित्रांनो अजून आमच्या आंघोळी नाही झाल्या, आलोय सकाळच्या वातावरणामध्ये फिरत फिरत एकदम. चला तुम्ही झाली का आंघोळ?
नाही, हा, आमची झाली आंघोळ.
चला मित्रांनो मी आंघोळ नाही केली अजून, मी चालू आहे आता आंघोळीला हळूहळू. आणि एकूण वरच्या साईडनं ज्या वाटा आहेत ना त्या वाटाने सुद्धा जबरदस्त अशा जुऱ्या आल्या होत्या पावरून, कारण पूर्ण उतार भाग आहे ना त्याच्यामुळं ह्या वाटासुद्धा अशा धुवून जात्या ती, पूर्ण असं खडक उघडं पडत होती. आणि त्या पहा पूर्ण असा उतार भाग आहे पहा. मित्रांनो पाऊस हा आपल्याला आवश्यकच आहे, पण मग असा अचानक अवकाळी पाऊस झाल्यामुळं मग बरेचसे नुकसान होते. आमचं मोठमोठे जे शेतकरी आहेत त्यांची काहींची अजून कांदा काढणी चालू आहे, काही कांदा साठवलं त्यांची थोडीशी नुकसान होते. तर मित्रांनो चालता चालता अंकुश बुधा जिंजळे हे आमचे काही शेतकरी भेटलेत आम्हाला इथं. रात्री पाण्यानं काही नुकसान केले का तुमचे?
नुकसान म्हणजे हे एवढे नुकसान झाले, गौऱ्या बिवऱ्या या गुरावासरा सगळे उघडे, हे जमीन बिमीन नांगराचे सगळे राहून गेले. अजून गुरा उघड्यावरती हे घरकुलांची ते सगळे रानमाळ होऊन गेले. अशी गंमत झाली. आता हे ह्या गुरांचा चारा बिरा सगळा हे होऊन गेला. अजून लय कामाचे ह्या नुसकाना वावरा बिवरा वडाशी मांद्याशी राहिलेत.
घरकुल तुमचा चालेल ना?
हा घरकुल चालेल ना. हे घरकुलाचा पण मग विटा भेटू नाही राहिली काय, ह्या सिमेंट आणून नाही टाकू काय उपयोग आहे? अशी गंमत झाली. दुसरा काय आहे मग?
आणि अचानक पाऊस झाला तर रस्ते नाही.
अचानक पाऊस झाला तर रस्ते नाही. मग ह्या रस्त्याचं हे देऊन गेलं काय बा, कसं रोड झाला यंदा तर दर ते नाही, विटा भेटू नाही राहिल्या, काय नाही, पैसे पण असून पण अशी गंमत झाली.
<laughs>
दुसरं काय नाही.
जर पाऊस जर लांबला तर मग होईल घरकुल थोडासा.
हा नाही, पाऊस लांबले मग घरकुल होणारच आहे. घरकुल होणार म्हणजे मग सगळे बुवा शेतकरी मग येऊन देतील, काही गोष्टी होतील बुवा. आणि पाणी लांबल्याच्या नंतर मग सगळ्या काय गोष्टी होऊन जातील आपल्यावाल्या असं ये.
वैरणी आलंच काय?
हा वैरण याला वैरण मग आता ह्या गुरा बांधून ठेवल्या पैसे मग कसं चारा ते घालण्याचा भाग आहे.
तर मित्रांनो यांचाही घरकुल चालू आहे, पण मग आता थोडीशी अडचणी येली पण बसल्यात आणि त्यातून अवकाळी पावसामुळं रस्ता होते नाही ते.
असं दुसरं काय नाही.
चालेल, एकच पारडू एकच आहे का तुमच्या?
हा नाही, पारडू एकच आहे मग आता पारडू आहेत पण मग ह्या वैर चाऱ्यानुसार आपण ह्या गुरा कमी करायच लागणार.
हा गुरा आहे व मग ते आमच्या सासरा म्हणतात गाय अख्ख्या उपटून टाकायच्यात, पण मग आता
नाही नाही, मग आता मग त्यांच्या बी काय आता त्यांच्या मग दोनच माणसं ते शंकरांच्या मग शंकर शंकर एकाच उगाच घरकुल चालू आहे म्हणून बुवा थांबलेत नाही, तो एकाच थांबणार आहे, तो मुंबईला जाईल.
हम्म, हम्म, हम्म.
असे का म्हणजे दुसरं काय?
मग आता वैरण मग आता काय आंघोळ झाली का तुमची?
आंघोळ आता या गुरा वासरा पासरा दुचा सगळा काय गोष्टी कर.
<laughs> मी मी सकाळी घेतो, सकाळ सापडले तेवढ्या 7-8.
नाही नाही, म्हणजे साखाने ना त्याला लवकर जायला लागत आहे तेव्हा साखा अजून पिकती नाही असं.
नाही आता इकडे अजून पिकते नाही तेवढं. चला घ्या करून काळजी ना घरकुल नाही का?
नाही नाही, काळजी ना म्हणजे आता गज काळजी पाहुणं पण मग आता काय सांगायचं जी ते बरं आहे.
घर चांगलं आहे का सध्या राहायला?
हा नाही, घर चांगलं म्हणजे आहे बघाचा कुडा मेडीचा पण मग आता त्याला काय करायचं असं दुसरं.
हां बरोबर आहे, बरोबर. चालेल चालेल. तर मित्रांनो अशा काही व्यवस्था राहतात. अचानक होणारा पाऊस, घरकुलांची धांदळ आमच्या शेतकरी बांधवांची सगळी चालू आहे नाही का?
हा
आता कामा शेतीची येतीलच ना.
येतील नाही आली म्हणजे आली. आता पहा बरं एवढा मोठा मोठा पाऊस झाला आता कसे बी नांगरवल झाले.
हम्म. हम्म.
हा नांगरवल झाले म्हणजे आता ते कसं बी नांगरलं तर लगेच होईल पण मग आता हे आपली 12 कामं घरकुलांची तर त्या काय करणार मग?
सगळीच कामं धावपळ आहे. तर शेळी पाला पाहता भरपूर फुटतोय, पण मग दुसऱ्या गुराला नाही ना. <laughs>
नाही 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 नाही, हे कसं बा गुरु कसा खाता बा ह्या दिवसाचा खाईल काय बा साधलं सुधल्याचा खाईल नाही दुसरा काही खायला त्यांनी राहण्याचे आता चारा चारा होता त्या सपाट झाला मग त्याला काय करणार आहे माणूस?
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. तर चला मित्रांनो, आलो होतो सकाळी सकाळी रानामध्ये फिरायला. काही शेतकरी बांधव भेटलं, त्यांनी त्यांच्या व्यथा सांगण्याचा प्रयत्न केला आणि हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.